समाजाच्या प्रमुख मागणीच्या संदर्भात होलार समाजाचा आर्थिक विकास महामंडळ, होलार समाजाचा अभ्यास आयोग या दोन प्रमुख मागण्यांच्यासाठी दिनांक 5/7/2024 रोजी राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना अखिल भारतीय होलार समाज संघटनेचे सर्व कार्यकर्ते अडवणार. त्याप्रमाणे आमचं आजचं आंदोलन झालं. सीएमची गाडी अडवली, मुख्यमंत्र्यांची गाडी अडवल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी काचेतून हात करून मला बोलवून घेतलं. अरे राजा, तुझी मागणी काय सांग म्हणले. सीएम मी एवढंच सांगितलं की साहेब, माझ्या होलार समाजाच्या दोन प्रमुख मागण्या आहेत. त्या प्रमुख मागण्या आपण राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आहात, आपण माझ्या समाजाला न्याय द्यावा. सीएम साहेबांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवून सांगितलं, राजा तू इथं काही न्याय मला वेळ मागतोयस, तुझ्यासाठी मी मंत्रालयात वेळ देणार आहे आणि मंत्रालयात तुझी लवकर बैठक लावतोय असं आश्वासन दिलं आणि मला शुभेच्छा दिल्या आणि सीएम साहेब निघून गेले.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.